विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आज एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं. त्या म्हणाल्या आहेत की दोन मर्सिडीज घेतल्यानंतरच उद्धव ठाकरे एखाद्या कार्यकर्त्याला पद द्यायचे आणि याच्यानंतरच आता शिवसेनेच्या ज्या महिला कार्यकर्त्या आहेत त्या आक्रमक झालेल्या पाहायला मिळतात. त्यांच्याकडून एकूणच त्यांच्या घराबाहेर जो आहे ते आक्रमक पवित्रा घेतलेला पाहायला मिळतो. खोटी मर्सिडीज कार जी आहे ती त्यांनी इकडे आणली होती आणि त्यासोबतच नीलम गोऱ्हे यांच्या पोस्टरला जे आहे ते पायदळी तुडवत त्यांनी इथे आंदोलन जे आहे ते त्यांच्या घरासमोर केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. अनेक ज्या कार्यकर्त्या आहेत त्या इथे आपल्याला अजूनही पाहायला मिळतात. काय सांगाल?
त्यांनी साहेबांबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल हे आमचा रोष आहे. आम्ही या ठिकाणी त्यांना जाब विचारायला आलो आहे. साहेबांना पदासाठी एक पदासाठी एक मर्सिडीज द्यावं लागत होती. मग ते चार वेळेस आमदार झाल्या, त्यांनी किती मर्सिडीज दिल्या आणि कुठून आणल्या ह्याचा हिशोब त्यांनी द्यावं.
तुम्ही मगाशी म्हणालात की त्यांना भेटायचं असेल उद्धव साहेबांना तर तुम्हाला त्यांना साडी द्यायला लागायची असं तुम्ही आरोप
त्यांना पुणे शहरची नाही, महाराष्ट्राची कुठलीही महिला आघाडीला साहेबांपर्यंत पोहोचू दिलं नाही. ते तिथं जाऊन स्वतः पोळी स्वतःच भाजत होत्या.
केला. नीलम गोऱ्हे तर त्यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याच्या निषेधार्थ या सर्व महिला कार्यकर्त्या ज्या आहेत त्यांनी आता आक्रमक पवित्रा घेतलेला पाहायला मिळतोय. पुण्याहून मोना एनपुरे, सिविक मिरर.